तर हे आहे डीप फ्रीजरचा भाग आणि हे फर्स्ट 1, 2, 3, 4, 5 अँड 6. आणि इकडे आहे बास्केट. हे छान असा बास्केट दिलेला आहे आणि इकडे हे असा वेगळा होतो, हा इकडे पण होतो आणि इकडे पण होतो. तर असा खूप छान असा बाहेर येतो. मी तुम्हाला दाखवते पूर्णपैकी काढून. हे बघा, आणि ह्याला आपण परत असं ठेवू शकतो. तर हे खूप छान असं ऑप्शनला दिलेलं आहे. ते ह्याच्यावरच हे निघतो ॲक्च्युली. ह्याला नेऊन आपण वॉश पण करू शकतो अशा पद्धतीने. आणि इथं दिलेलं आहे हाय आणि लो. तर आपण लोला ठेवू. हाय म्हणजे खूप हाय होतो आहे हा. कंट्रोल आहे इकडे त्याचा. आणि इकडे लाईट ऑन ऑफचं दिलेलं आहे. हे इकडे ऑन ऑफ होती लाईट. आणि हे इतकं स्पेस आहे ह्याला. आणि तुम्हाला आता मी डोरला दाखवते. डोरला पण 1, 2, 3, 4 अँड 5. तर डोरला पण 5 आहेत. इतका स्पेस आहे फ्रीजमध्ये भरपूर. स्वागत आहे तुमचं माझ्या <clears throat> YouTube चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे असंच मला म्हणावं लागेल, कारण आता फिलहालला तब्येत थोडीशी डाऊन आहे म्हणून बिलकुल बरं वाटत नाही आहे. सकाळपासून तर नाहीच बरं वाटत होतं. मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की नवीन फ्रीज आला आहे आमच्या घरी म्हणून, पण फ्रीज कसा आहे काय आहे मला नेक्स्ट डेला ब्लॉग बनवायचा होता, पण तब्येत ठीक नसल्यामुळे मी बनवू नाही शकले. तर आता तुम्हाला फायनली दाखवते, ठेवलेलं आहे, काय हाईट आहे, कोणती कंपनी आहे, किती स्पेस आहे, हे सगळं काही मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवेन, सांगेन. तर तुम्ही हे ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका प्लीज. पूर्ण ब्लॉग वॉच करा तुम्ही माझं. तर चला मी तुम्हाला आधी तर सांगते ही कोणत्या कंपनीची आहे, ह्याची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर संतोषनं छान असं पूजा करून घेतलं फ्रीजचं. मग बाकी सगळ्यांना दाखवलं, जाऊबाई दीर सगळे आलते, ननंद वगैरे सगळेजण आलते. तर सगळ्यांनी फ्रीज बघून गेलेला आहे, नवीन फ्रीज. आजूबाजूचे लोक सगळ्यांना फ्रीज दाखवले, सगळे म्हणजे खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. ॲक्च्युली हा सिंगल डोअरचा फ्रीज वाटतच नाही आहे, हा सगळ्यांना डबल डोअरचाच फ्रीज वाटतो आहे, कारण ह्याची हाईटच तेवढी आहे म्हणून. खूप म्हणजे खूप सुंदर आहे, खूप छान. कोणती कंपनी आहे ते पण सांगते तुम्हाला, किती लिटरचा आहे ते पण सांगते मी तुम्हाला. तुम्ही बघितल्यानंतर आधी तर शॉकच होताल की याची हाईट किती आहे म्हणून. तर जनरली तुम्ही गेस करा, जे सिंगल डोअरचे फ्रीज असतात कोणत्याही कंपनीचे, ॲक्च्युली किती त्याची हाईट असते फ्रीजची. तर चला, कारण नॉर्मली त्याची हाईट 4 फुटाचे फ्रीज असतात, 4 ते 4.5 फुटाचे सिंगल डोअरचे. डबल डोअरचे येतात 5 फूट, 6 फूट, 7 फूट असे येतात. तर हे माझा फ्रीज आहे 5 फूट 3 इंच, सॉरी 5 फूट 4 इंच.
तर एवढा मोठा फ्रीज आहे, माझ्या हाईटला फ्रीज येतो हा. म्हणजे फ्रीजवर काय आहे हे पण मी बघू शकत नाही. नॉर्मली जे माझ्याकडे आधी माझा फ्रीज होता ह्याचा काय म्हणतात तर सिंगल डोअरचा छोटा सॅमसंगचा, तर फ्रीजवर काय फ्रीजच्या मागे पण काय आहे मी वाकून बघू शकत होते, पण आता फ्रीजच्या वर काय आहे कवरसुद्धा दिसत नाही मला. तेवढा स्पेस आहे ह्या फ्रीजला, बघा किती मोठा आहे. तर कपाट आणि फ्रीज दोन्ही सेमच दिसत आहेत मला. बॉक्स मागे ठेवलेला आहे. I think तुम्ही कंपनी गेस केलेच असतील, व्हर्लपूल. तर व्हर्लपूल कंपनीचा हा फ्रीज आहे आमचा, 190 लिटरचा आहे. आणि व्हर्लपूल कंपनी आहे आणि 190 लिटरचा आहे. 10 वर्ष वॉरंटी दिलेली आहे आणि 4 वर्ष मशीनची वॉरंटी आहे. मागं मोटरची वॉरंटी 4 वर्षाची दिलेली आहे आणि बाकी 10 वर्ष आपल्याला फ्रीजचं वॉरंटी आहे. कलर हा ह्याच्यामुळं चॉईस केला कारण हा कलरचा फ्रीज मला खूप टायमापासून वापरायचा होता. मी जिथे जिथे सगळ्या शॉपमध्ये बघितले होते, हायरचा, आणखीन कोणता होता, LGचा होता, आणखीन एक होता IFB. IFB पण कंपनी मला खूप आवडते आणि त्याच कंपनीचा मला ॲक्च्युली फ्रीज आणायचा होता, पण तो फ्रीजची हाईट पण कमी होती आणि खूप जास्त कॉस्टली होती ती, म्हणून मी घेतले नाही ते. मग शेवटी आमच्या बजेटमध्ये व्हर्लपूल कंपनीचा फ्रीजच बसला. तर चला तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. मी काही सामान ठेवलेले आहे. काल आता तब्येत ठीक नाही वाटत होती, मग कालपासून जे जे वस्तू आणले होते ते तसेच ठेवून दिलेले आहेत. तर मी तुम्हाला सगळं काही दाखवते. आता थोडंसं आतमध्ये वस्तू इकडे तिकडे आहेत, तर प्लीज समजून घ्या, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे मी अजून ह्याच्यामध्ये काही गोष्टी ठेवलेले नाही आहे जास्त करून. जे काही एक दोन भाजी काल संतोषला सांगितले होते आणायला, ते आणल्यात आणि तसेच ठेवून दिलेले आहेत. त्यांना समजलं पण नाही की ॲक्च्युली कुठे कसे कसे ठेवायचे. सगळं मी मॅनेज करेन. आता मी मिशोवरनं त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी डबे आणि कवर्स आणि मॅट्स ते सगळं काही मी मागवणार आहे, कारण नवीन फ्रीज आहे तर खराब होण्याची शक्यता पण असते, म्हणून त्याच्यामुळं मी थोडंसं व्यवस्थित यूज करणार आहे, कारण खूप टायमानंतर हा फ्रीज आलेला आहे म्हणून. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून आतलं दाखवते फ्रीज. पहिला तर फ्रीज हा व्हर्लपूल कंपनीचा आहे, 3 स्टार दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं काही लिहिलेलं आहे. सॉरी, हे 190 नाही, टोटल ह्याचं 274 लिटरचा आहे हा कुकर. खूपच खूपच मोठा आहे म्हणजे ॲक्च्युली, आणि 10 इयर्स वॉरंटी. ओके, आणि इथं सगळे त्याचे हे दिलेले आहेत, आईस्क्रीम वगैरे, in ice cream making, if to 15 days, असं काही सगळं ऑपरेट वगैरे करायचं सगळं काही दिलेलं आहे इकडे. तर फ्रीज तुम्हाला मी दाखवते. हे बघा, असं आहे. खाली स्टँड वगैरे काही ठेवलेलं नाही आहे मी आणखीन. तुम्हाला थांबून त्यांच्या फ्रीजच्या बरोबर तर तुम्हाला ह्याची हाईट कळेल. 1 इंच माझी हाईट आहे 5.3, फ्रीज आहे 5.4. तर मी खालीच थांबलेले आहे बघा, खाली थांबून. तर ह्याची हाईट माझ्यापेक्षा पण जास्त आहे. तर चला आता ओपन करून दाखवते मी तुम्हाला. खूप छान असा ह्याला हे पण दिलेलं आहे, जास्त असं नाही आहे की लगेच वडल्यानंतर तुटेल असा. क्वालिटी वगैरे खूप छान आहे फ्रीजची, मला तर खूप आवडला हा फ्रीज. हां, तर आता फ्रीज ओपन केलेले आहे मी. ह्याला ऑन आम्ही कालच करून ठेवलेला होता. तर हा आहे आईसवाला डीप फ्रीजरवाला भाग आहे, हा पार्ट आहे इथला. तर हे बघू शकता तुम्ही, काल आईस्क्रीम आणले होते, खाल्ले नाही, विरघळून होती, मग तसंच ठेवून दिले मी. आईस पॅड ठेवलेला आहे इकडे, आईस पॅड पण आईस झालेला आहे. खूप छान असं. प्रत्येक सिंगल काय म्हणते, प्रत्येक सिंगल फ्रीजला, सिंगल डोअर फ्रीजला ॲक्च्युली इकडे एक बटन येतो. बटन प्रेस केल्यानंतर आतला आईस जो असतो, जो जाम झालेला असतो तो हे होतो, म्हणजे सगळं विरघळून जात आहे. तर इथे बटन वगैरे काही नाही, हे अपने आप जसं ह्याच्यामध्ये आईस होईल तसा तो स्वतः स्वतःच ऑटोमॅटिक ऑपरेटर आहे याच्यामध्ये. तर जसा आतमध्ये खूप बर्फ झाला तसा इकडून ऑटोमॅटिक बर्फ क्लीन होऊन जाईल आतला, म्हणजे विरघळून जाईल. आपल्याला काही करायची गरज नाही. किंवा हे पोरं कसे बर्फ बघून चाकून ह्याच्याने त्याच्याने, तर तसं काही होणार नाही आहे ह्याच्यामध्ये. सगळं काही व्यवस्थित आहे आणि इथं दिलेलंच आहे त्यांनी. तर ह्याला काही हात नाही लावायचा, तर पोरांना पण समजून ठेवलेलं आहे. तर नेक्स्ट येते आता हा, इथे आपण काही पण ठेवू शकतो छान असं. आणि ह्याला स्पेस किती आहे मी तुम्हाला दाखवते. आता मी थोडेसे भाज्या ठेवलेल्या आहे बस. ह्याला स्पेस आहे 1 2 3 4 अँड 5. तर एवढा स्पेस आहे ह्या फ्रीजला. तर तुम्ही किती पण भाज्या ठेवा, काहीही ठेवा, तरी पण ह्या फ्रीजमध्ये कमी पडणार नाही ॲक्च्युली. सो तसा ठेवलेला आहे मी सगळं काही ह्याच्यामध्ये. तर हे 5 आहे, 1 2 3 4 अँड 5. आणि इकडे दिलेला आहे ट्रे आपला. तर आता ट्रेमध्ये मी फिलहाल भाजी ठेवलेले आहे. आणि इकडे एक असा दिलेला आहे, याच्यामध्ये आलं किंवा मिरची असं ठेवू शकतो आपण. मी तुम्हाला ॲक्च्युली बॅक कॅमेरा करून दाखवते तर तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
तर तुम्हाला मी दाखवले किती स्पेस आहे फ्रीजमध्ये. छान असा खूप म्हणजे खूप मोठा आहे. भरपूर सामान बसतं आहे याच्यामध्ये. तुम्हाला मी दाखवले किती स्पेस आहे. कमेंटमध्ये सांगा फ्रीज कसा वाटला तुम्हाला. डोरला पण मी तुम्हाला सांगितलं इकडे मसाले वगैरे ठेवण्यासाठी, इकडे आपण काही ठेवू शकतो, आलं वगैरे लसूण आणि हे सगळं. खाली बॉटल्स ठेवण्यासाठी स्पेस आहे भरपूर. तर इकडे आणि इकडे आणि इकडे तीन गोष्टीकडे आपण ठेवू शकतो. फिलहालला मी आता व्हेजिटेबल्स ठेवलेले आहे म्हणून. आणि बाकी अजून मला भाज्या आणायच्या आहेत. आणल्यानंतर मी कसं ठेवेन, काय काय ठेवेन, एक दिवशी मी माझ्या फ्रीजमधलं पण सगळं दाखवेन तुम्हाला की कोणत्या कोणत्या गोष्टी मला लागतात आणि कोणत्या कोणत्या गोष्टी मला नाही लागत ते. तर फ्रीज कसा वाटला तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.